अ, नमस्कार मित्रांनो, अ, खरं जर बघितलं तर याच्यात अ, एक पॉईंट आहे, जो पॉईंट मी सांगणार आहे सेफ्टी फर्स्ट, म्हणजे आपण सेफ राहू शकतो अशानं. पण काय आहे माहिती आहे का, आता हा रिक्षावाला भाऊ आहे, यानं काय केलं आहे, आता समोर पाठीमागं आलाय, माझ्या पाठीमागं आहे तो. आणि आता काय गडबड काय एवढी की आपल्याला एवढं पुढं जायचं आहे, काय आवश्यकता काय आहे या गोष्टीची? बघा आता छोटासा रोड आहे जिथं की ट्रॅफिक होतं दररोजचं, आणि ह्या अशा माणसांमुळंच ट्रॅफिक होतं. आता माणूस नाही म्हणता येणार याला, अ, तर माणूस म्हणू आपण. तर हे बघा आता पुढं आला माझ्या एकच गाडी, आता काय फरक काय पडणार आहे, इथं समोरून गाड्या येत आहेत. आता म्हणता की मी जाऊ दिलं तर काय फरक पडणार आहे, पण यानं जर पाठीमागं व्यवस्थित जर थांबला असता आणि जर ओव्हरटेक न करता जर पुढं चाललं असतं, चला जागा असती तर विषय वेगळा होता, जागा पण नाही आहे तर पाहून तरी पण परत जागेवरती यायला पाहिजे होतं, तर पुढं पुढं येतो. अशा लोकांमुळंच अ, खरं बघितलं तर ट्रॅफिकचं मेन मेन रिझन हेच लोक आहेत, असे जे वागतात ना, न विचार करता न काही करता. आता काय गरज काय होती याच्यामध्ये की ओव्हरटेक करा आणि पुढं जायची, किती कसं पुढं जाणार आहे हा, थोडासा विचार करा आणि गाडी चालवा, बाकी काहीही नाही आहे.